नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महापरिनिर्वाण दिन या विषयावर एक निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Mahaparinirvan Din nibandh. सहा डिसेंबर हा भारतीय इतिहासातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि भावनिक दिवस आहे. हा दिवस आपण आपल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करतो. महापरिनिर्वाण म्हणजे केवळ देहाचा अंत नाही, तर एका महान विचारवंताच्या दिव्य कार्याची, प्रकाशमयी शिकवणाची आणि मानवतेच्या मार्गदर्शक तत्वांची आठवण ठेवण्याचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ संविधान निर्माते नव्हते, तर ते समाज परिवर्तनाचे शिल्पकार, अस्पृश्यता निर्मूलनाचे योद्धा, महान अर्थतज्ञ आणि मानवाधिकारांचे जागतिक पुरस्कर्ते होते. त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, कारण त्यांना माणूसपणावर प्रचंड विश्वास होता. त्यांनी सांगितले, जेवढे शिक्षण मिळेल तेवढी माणसाची प्रगती होते. म्हणूनच त्यांनी सर्वांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडले. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांनी शेवटचा श्वास घेतला आणि करोडो लोकांच्या जीवनात एक रिकामी जागा निर्माण झाली. पण आश्चर्य म्हणजे त्यांच्या विचारांचा दीप मात्र आजही तेवढ्याच तेजाने पेटलेला आहे. म्हणूनच आपण सहा डिसेंबरला त्यांची आठवण काढण्या काढताना दुःखी न होता त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेतो.
महापरिनिर्वाण दिनाचे खरे महत्त्व म्हणजे आपण बाबासाहेबांनी दाखवलेल्या समता, बंधुता आणि न्यायाच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करणे. त्यांनी दिलेले संविधान हे आपले सामर्थ्य, आपली ओळख आणि आपली लोकशाहीची पायवाट आहे. आज आपण स्वप्ने बघू शकतो, शिक्षण घेऊ शकतो, स्वतःची ओळख निर्माण करू शकतो. हे सगळं बाबासाहेबांमुळेच शक्य झाले आहे. आजच्या दिवशी आपण एकच ठरवूया, आपण त्यांचे विचार जपू, संविधान पाळू आणि समाजात सकारात्मक बदल घडवू. बाबासाहेबांच्या कार्याला हा खरा मानाचा मुजरा आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.